नमस्कार, Lokvrutta आपलं स्वागत. कराडमध्ये लॉजिंगच्या आड वेश्या व्यवसाय जोमात. अनेक ठिकाणी कुंटण खाण्याचं स्वरूप, परप्रांतीय महिलांच्या माध्यमातून रॅकेट सक्रिय, पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह. कऱ्हाड शहर, उपनगरांसह महामार्गावरील लॉजची संख्या दिवसेंदिवस वाढतीच आहे. त्यातच महिलांच्या शरीर विक्रीसह अन्य अवैध व्यवसाय जोमात सुरू झाले आहेत. नुकताच पोलिसांनी ओगलेवाडीत छापा टाकून महिलांना जबरदस्तीनं शरीर विक्रीस भाग पाडणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला. पोलिसांच्या एखाद्या कारवाईनं हा प्रकार थांबणार नाही, त्यासाठीही पोलिसांनी कंबर कसण्याची गरज आहे. स्थानिकांच्या तक्रारींना केराची टोपली. अवैध लॉज आणि तिथं चालणाऱ्या अवैध प्रकारची सर्वत्र चर्चा होत असते. त्यात मुख्यत्वे करून बाहेरून महिलांना आणून त्यांच्याकडून देह विक्रीचा व्यवसाय वाढला आहे. स्थानिक नागरिकांकडून तक्रारी होऊनही त्यावर कारवाई होताना दिसत नाही. त्यांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवली जाते. वैध अवैधची तपासणीच नाही. कराड तालुक्याचा मोठा भाग राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दीत येतो. सातारा ते कासेगाव पर्यंत अनेक लॉज आहेत. त्यात वैध किती आणि अवैध किती याची तपासणीच झालेली दिसत नाही. उमरज, तळबीड आणि तालुका पोलिसांच्या हद्दीत असे लॉज त्या व्यवसायाला थारा देत असतात. वास्तविक अनेक लॉज विना परवानाही सुरू आहेत. मार्चपासून लॉजिंग व्यवसाय बंद होता, मात्र अलीकडं त्याला परवाना मिळाल्यानं पुन्हा एकदा लॉजवर अवैध व्यवसाय सुरू आहेत. लॉजवर मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय सुरू आहे, त्याची माहिती सगळ्यांनाच आहे. मात्र तो साराच व्यवहार मॅनेज होताना दिसतोय. त्यामुळे त्यावर कारवाईपेक्षा दुर्लक्ष जास्त होताना दिसतंय. पुणे मुंबईचं कनेक्शन. कऱ्हाड, ओगलेवाडी, मलकापूर सहित महामार्गावरील विविध लॉजवर सुरू असलेल्या अवैध देहविक्री व्यवसायाचं मुंबई पुण्याशी कनेक्शन आहे. वास्तविक मुंबई पुण्यातून इथं महिला आणल्या जातात. त्यांच्याशी आर्थिक व्यवहार ठरवून त्यांच्याद्वारे लॉजवर तो व्यवसाय सुरू राहतो. चार वर्षात सहापेक्षा जास्त प्रकार शहर व तालुका पोलिसांनी उघडकीस आणले होते. त्यातील सर्वाधिक कारवाई ही मलकापुरात झाली होती. फ्लॅटवर परराज्यातील महिला. काही लॉजवर दीड वर्षांपूर्वी पोलिसांनी केलेल्या कारवाईत मुंबई डान्स बारमधील परराज्यातील महिलांना आणण्यात आलं होतं. त्यांच्या माध्यमातून अनधिकृतरित्या लॉजवर व्यवसाय चालवणारं रॅकेट पोलिसांनी उघड केलं होतं. मुंबईसह कर्नाटकातून काही महिला इथं वेश्या व्यवसायासाठी आणल्या जातात.
परराज्यातील महिलांसाठी फ्लॅटचा वापर होताना दिसतोय. काही महिलांना लॉजवर अनधिकृतरित्या ठेवून तिथं तो व्यवसाय फुलवला जातो. शहरातील काही लॉजसह मलकापुरातील काही फ्लॅट लॉजही त्यासाठी वापरले जात आहेत. त्यांच्यावर कारवाई होण्याची गरज आहे. पाहत रहा लोकवृत्त. नमस्कार.